एका गावात एक विवेक नावाचा मुलगा राहत होता. तो खूप प्रयत्न करायचा, कष्टाळू होता, खूप जास्त एफर्ट्स घ्यायचा. तो भरभरून इंटरव्ह्यू द्यायचा, पण बऱ्याचदा इंटरव्ह्यूमध्ये रिजेक्शन व्हायचं किंवा पोझिशन ऑन होल्ड जायची. त्याने बऱ्याचदा स्वतःचंही काहीतरी करण्याचा प्रयत्न केला, स्वतःचा छोटा बिझनेस सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण तिथेही त्याच्या प्रयत्नांना यश हे आलेच नाही. त्याच्या आजूबाजूच्या सगळ्या मित्रांना कॉलेज प्लेसमेंट किंवा जॉब हे मिळाले होते किंवा काहींनी स्वतःच्या घरात ते फॅमिली बिझनेसला सुद्धा इन्व्हॉल्व्ह झाले होते. पण विवेकला मात्र म्हणावं असे काही यश मिळतच होत नव्हते. निराश होऊन तो रोज एका जंगलात शांततेत एकटा बसायला शिकला होता. हसणे, खेळणे, गप्पा मारणे, आनंदी राहणे जणू काही तो विसरलाच होता. आणि असे करता करता तो बऱ्याचदा स्वतःला खूप दोष द्यायचा की त्याला काही जमतच नाही, त्याच्याकडून काही होणारच नाही आणि तो खूप निगेटिव्ह विचार करायला सुरुवात केली होती. एके दिवशी तो जंगलात गेला आणि तिथे त्याला एक संत भेटले. संतांनी त्याला विचारले की तू इथे एकटा काय करतोयस? विवेकने सर्व प्रॉब्लेम्स त्यांना सांगितले, सर्व समस्या संतांना सांगितल्या आणि मग संत म्हणाले, तुला नक्कीच काम मिळेल, अशा प्रकारे निराश होऊ नकोस. त्यावरून विवेक म्हटला की मी पूर्णपणे खचलो आहे, हताश झालो आहे, माझ्या आजूबाजूचे लोकही मला खूप बोलत आहेत, मी कसं करू आता, माझ्याकडून आता काही होणार नाहीये. तर संतांनी त्याला एक महत्त्वाची गोष्ट सांगितली. एक लहान मुलगा होता. एके दिवशी त्याने बांबू आणि निवडुंगाच्या रोपांची लागवड केली. तो रोज दोन्ही रोपांची काळजी घेत असे. ऊन, वारा, खत, पाणी हे सर्व तो दोन्ही रोपांना समान देत असे. एक वर्ष निघून गेले, निवडुंग मोठे झाले, पण बांबूचे रोप तसेच दिसत होते. मुलाने हार मानली नाही. मुलगा दोन्ही रोपांची तितक्याच प्रकारे चांगल्या प्रकारे काळजी घेत होता. काही महिन्यानंतर बांबूचे रोप खूप मोठे दिसायला लागले. काही दिवसातच निवडुंगापेक्षाही बांबूचे रोप जास्त मोठे दिसू लागले. खरे तर बांबूचे रोप आपली मुळे मजबूत करत होते, म्हणून पहिले दिसताना निवडुंगाचे रोप मोठे दिसले, पण काही दिवसांनी बांबूचे रोप हे निवडुंगाच्या रोपापेक्षाही मोठे व्हायला लागले. म्हणून त्याला थोडा वाढण्यास वेळ लागला, कारण की तो त्याची मुळे भक्कम करत होता. संतांनी विवेकला सांगितले, जेव्हा जेव्हा जीवनात संघर्ष येतात तेव्हा आपण निराश होऊ नये. अशा परिस्थितीत आपण आपली मुळे मजबूत करण्यासाठी प्रयत्न करावे. यश मिळण्यासाठी इतरांच्या मागे न धावता आपल्याला जे मदत करतात, जे आपल्यासोबत असतात, तीच आपली खरी लोकं असं म्हणत स्वतःच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करायचं. कधी कधी आपले प्रयत्नांचे आपल्याला लगेच फळ मिळत नाही, पण याचा अर्थ असा नाही की ते प्रयत्नच व्यर्थ आहेत. आपल्या मुळांना बळकटी मिळण्यासाठी थोडा वेळ लागतो, पण एकदा का बळकटी मिळाली की आपण उंच भरारी घेऊ शकतो. सो प्लीज पॉझिटिव्ह माइंडने विचार करायचा, असं त्यांनी त्याला समजवलं आणि विवेकने परत एकदा प्रयत्न सुरू केले आणि विवेकने खूप छान असा बिझनेस सुरू केला.
चला तर मित्रांनो, तुम्हाला ही स्टोरी जर का आवडली असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, जे कोणी जॉब सर्च करत आहेत किंवा ज्यांचा कोणाचा ब्रेक असेल आणि आता जे परत रिस्टार्ट करण्याचा विचार करत आहेत पण त्यांना योग्य मार्ग समजत नसेल, तर त्यांनी प्लीज या यूट्यूब चॅनलला फॉलो करा आणि शिक्षण प्रवासच्या इंस्टाग्राम चॅनललासुद्धा फॉलो करू शकता, कारण तिथेसुद्धा तुम्हाला बरेचसे नवीन नवीन अपडेट्स मिळणार आहेत. चला तर मग भेटूयात नवीन स्टोरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टिल then bye bye, जय महाराष्ट्र.